दुपारच्या सुमारास ग्रामपंचायत समोरील चौकात बसला असता एकाने फोनवरून शिवीगाळ करीत घटनास्थळी पोहोचून खिशातील चावीने टोचून जखमी केल्याची घटना घडली. ही घटना 10 जानेवारी रोजी दुपारच्या सुमारास गणेशपूर येथील आंबेडकर वार्डात घडली. या घटनेत शरद शिवशंकर सेलोकर, वय 26 वर्ष, राहणार आंबेडकर वार्ड, गणेशपूर यांच्या तक्रारीवरून ललित सुधाकर सोनकुसरे, वय 34 वर्ष यांच्या विरोधात भंडारा पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलीस सूत्रानुसार घटनेच्या दिवशी घटनेतील फिर्यादी शरद हा गणेशपूर येथील आंबेडकर वार्डात ग्रामपंचायत समोरील चौकात बसला होता. यावेळी घटनेतील आरोपी ललितने शरदला फोन करून "कुठे आहेस रे? तिथेच थांब, मी येतो" असे बोलून त्याच्या जवळ आला. दरम्यान ललितने शंकरसोबत भांडण करून थापडबुक्क्यांनी मारहाण केली व खिशातील चावी काढून त्याच्या गालावर चावी टोचून जखमी केले. या घटनेत फिर्यादीच्या तोंडी तक्रारीवरून व वैद्यकीय परीक्षण अहवालावरून आरोपी विरोधात भंडारा पोलिसात भादवीचे कलम 324 अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या घटनेचा पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक जायभाये करीत आहेत.